पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात सादर करत आहोत पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकाचं अभिवाचन. ऐकूया या पुस्तकाच्या पूर्वार्धाचा भाग 19वा. अभिवाचक जयंत ठोंबरे.
पुण्याची होळी झाली. जिजाबाईंच्या वाड्यात आनंदी वातावरण पसरलं होतं. व्रतवैकल्य सुरू होती. कुलदैवतांची पूजा अर्चा यथासांग होत होती. सांज सकाळ वाड्यावर चौघडा वाजत होता. महिना श्रावणाचा होता. श्रावण म्हणजे जलधारांचा, हिरव्यागार गालिचांचा, फुलांच्या वृष्टीचा, सणांचा, व्रतांचा, आनंदाचा, हिंदोळ्यांचा महिना. एक एक दिवस पाकळी पाकळीने उमलत होता. पारिजातक अंगण झाकीत होता. रम्य आकांक्षांचा शुक्लपक्ष होता तो. कलेकलेने चंद्र मोठा होत होता. जिजाबाईंच्या आनंदाचा हिंदोळा वर वर चढत होता. श्रावणाची पौर्णिमा उगवली आणि आनंदाच्या हिंदोळ्याची दोरी तटकन तुटली. भयंकर घात झाला. वीज कोसळावी तशी ही भयंकर बातमी दौलताबादच्या किल्ल्यावर उडाली आणि जिजाबाईंच्या वाड्यात येऊन कोसळली. एकदम आकांत उडाला. चौघडा तसाच थांबला. जिजाबाई दुःखात बुडाली. शके 1551च्या श्रावण शुद्ध पौर्णिमेच्या सणाच्या दिवशी जिजाबाईंचे माहेर उद्ध्वस्त झाले. लखुजीराव जाधवांचा सहकुटुंब सहपरिवार मुक्काम दौलताबाद किल्ल्याच्या पायथ्याशी होता. कुतलकच्या हौदाजवळ जाधवराव मंडळींचा तळ पडला होता. लखुजीराजे स्वतः तिथे होतेच. शिवाय त्यांची सर्व मुले, भाऊ जगदेवराव, त्यांची पत्नी गिरिजाबाई उर्फ म्हाळसाबाई हीही तिथे होती. गिरिजाबाई म्हणजे जिजाबाईंची आई. यावेळी सुलतान निजामशाह दौलताबाद गडावर होता. सुलतानाच्या कानाशी कसली तरी भयंकर कुजबूज काही विषारी जिभा करीत होत्या, पण अगदी गुप्तपणे, कुणाला चाहूलही लागू न देता. पौर्णिमेच्या दिवशी, तो दिवस होता 25 जुलै 1629. लखुजीराजे आपल्याबरोबर अचलोजी, राघोजी, यशवंतराव या आपल्या तीन पुत्रांना घेऊन गडावर सुलतानाच्या दर्शनास निघाले. जिल्ला इलाही सुलतान निजाम शाह के कदमबोसी के लिए. लखुजींचा फक्त एक पुत्र बहादूरजी हा आपल्या मुक्कामावर आईपाशी थांबला. चुलते जगदेवराव जाधवही मुक्कामावरच राहिले. लखुजी तिघा मुलांसह निघाले. आता काही भयंकर प्रकार घडणारे याची यत्किंचितही चाहूल त्यांना आणि कोणालाच नव्हती. डोळ्यांची पापणीसुद्धा फडफडलेली नव्हती.
लखुजीराजे गडावर गेले. सुलतान खाशा दरबारात बसलेला होता. नम्रतेने चित्रासारखे स्तब्ध असे अनेक सरदार बाजूला उभे होते. कुणी बोलत नव्हतं, कुणी हालत नव्हतं. राजे तिघा मुलांसह नम्रतेने शाही महालात प्रवेशले. भवितव्याचे वक्षस्थळ धडधडू लागले. चौघेही जाधवराव सुलतानांच्या पुढे आदबीनं गेले. सुलतान खुंची नजरेनं पाहत मसनदीवर बसला होता. जाधवरावांनी मुजरे घातले. ते मुजरे करीत असताना सुलतान एकदम राजदरबारातून उठून आत गेला. जाधवरावांसारख्या तुलामोलाच्या सरदाराचा त्याने असा ठरवून मुद्दाम अपमान केला. लखोजींना हा अपमान फार लागला, पण ते काहीही न बोलता मुलासह तसेच माघारी फिरले. तेवढ्यात सर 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 आवाज करीत म्यानातनं तलवारी बाहेर पडल्या. दरबारातून बाजूला आत्तापर्यंत चुपचाप उभे राहिलेले सरदार हमीद खान, मुकर्रब खान, सफदर खान, फर्राज खान, मोती खान वगैरे लोक तलवारी उपसून एकदम जाधवरावांवर धावले. त्यांनी झटकन जाधवरावांवर झडप घातली, पण जाधवरावांची ती तेज अवलाद उफाळली. चौघाही जाधवरावांनी कट्यारी उपसल्या. हमीद खान, फर्राद खान आणि सरदार सपासप घाव घालू लागले. दगाबाजांच्या आरोळ्यांनी शाही महाल दणाणला. भर दरबारात चकमक झडू लागली. मारेकऱ्यांनी गर्दी केली. रक्ताच्या धारा उडू लागल्या. सुलतान आतल्या बाजूस निकालाची वाट पाहत होता. एकदम बेहोश ओरडा उठला. निकाल लागला. लखुजी, अचलोजी, रघुजी आणि यशवंतराव या चौघांचीही प्रेतं खांडोळ्या उडून रक्ताच्या सरोवरात पडली. जाधवरावांचा निकाल लागला. जिजाबाईंचे माहेर निकालात निघाले. बादशाह निजामशाह खुश झाला. ठरवून केलेला डाव फत्ते झाला. हा निजामशाह अत्यंत विषयासक्त होता. जनानखाना आणि दारू यातच तो बुडालेला असे. त्याला अक्कल तर गुंजभरही नव्हती. त्याच्या सभोवती बदसल्लागारांचा विळखा सदैव पडलेला असे. हमीद खान हा त्या बदसल्लागारांचा मेरुमणी होता. हा हमीद खान अगदी भिकारी लायकीचा इसम होता. त्याची बायको बादशहासाठी खास कुंटणखाना चालवीत होती. नवीन नवीन बायका आणि गलिच्छ व्यसने बादशहाला पुरवण्याचं काम हमीद खानची बायको करीत असे आणि तिच्याच खास वशिल्यानं हमीद खान दरबारातला मोठा सरदार बनलेला होता. बादशहाला तो अगदी बिनचूक बदसल्ला देत असे. आताही त्यानेच निजामाला गुप्त सल्ला दिला होता की हा मराठा लखुजी जाधव महा हरामखोर आहे, त्याला मारा, ठार मारा. बादशहानं मान डोलावली. लगेच तयारी झाली. मारेकरी नेमले गेले आणि जिजाबाईंची आई आणि भावजया विधवा झाल्या.
वास्तविक हे जाधवराव म्हणजे देवगिरीच्या यादव सम्राटांचे वंशज, देवगिरीच्या सिंहासनाचे औरस वारसदार. पण त्याच सिंहासनावर बसलेल्या उन्मत्त सुलतानाला नम्रतेने मुजरे करता करता या देवगिरीच्या औरस वारसदारांची प्रेते तख्तापुढे रक्ताच्या थारोळ्यात बेवारस होऊन पडली. लखुजींना सफदरखानानं ठार केलं आणि तिघा मुलांना इतरांनी कापून काढलं. बादशहाची इमानदारीने सेवा करायला धावले, ही मिळाली इमानाची किंमत. लखुजींची कुटुंबीय मंडळी गडाखाली कुतलकच्या हौदापाशी होती. त्यांना गडावर झालेला हा भयंकर प्रकार समजला. गिरिजाबाईला आपला पती आणि 3 पुत्र ठार झाल्याचं समजलं, पण रडायलाही सवड नव्हती, कारण लवकरच त्यांच्यावरही सुलतानाचा छापा पडणार हे नक्की होतं. जीव आणि आबरू वाचवण्यासाठी गिरिजाबाई, बहादूरजी, जगदेवराव वगैरे सगळे मंडळी लपत छपत धावत दौडत शिंदखेडास आली. एका बलाढ्य इभ्रतदार शूर मराठ्याची ही वाताहात. खास बादशाही देखरेखीखाली जिजाबाईचा जन्मदाता बाप आणि 3 भाऊ ठार झाले. तिचे माहेर तिला पूर्वीच बंद झाले होते, पण आज पूर्ण उद्ध्वस्त झाले. तिचा शोक आणि संताप अनावर झाला. तिच्या मस्तकात धुमसत असलेली सुडाची आग जास्तच भडकली. मस्तकातून ती आग तिच्या उदरात उतरत होती, तिथे वाढत असलेल्या गर्भात उतरत होती. जन्माच्या आधीच तिथे सुडानं मुठी वळल्या जाऊ लागल्या. जिजाबाईंच्या माहेरच्या बायका शिंदखेड्यास गेल्यानंतर सती गेल्या. जगदेवराव जाधवांना आणि बहादूरजीला ह्या एकंदर प्रकारामुळे निजामशाहीची चीड आली. त्यांनी निजामशाही सोडून दिली आणि मोगलांच्या पदरी नोकरी धरली, एवढाच बदल. शहाजीराजांचे आणि लखुजींचे वाकडे होते. दोघातील नातेसंबंधांचे तलवारीखाली तुकडे पडले होते. पण तरीही शहाजीराजांचे आपल्या सासऱ्यावर प्रेम होतेच. सासऱ्याचा आणि मेहुण्याचा असा घात झालेला पाहून तेही फार संतापले. त्यांना दुःख झालं. निजामशाहीची शिसारी आली आणि त्यांनी निजामशाही पुन्हा सोडून द्यायचं ठरवलं. कुठं जायचं तोच तर प्रश्न होता. दुसरीकडे कुठे जायचे? कुणातरी सुलतानाच्या पदरीच ना. पण कुठेही गेले तरी सुलतान सारखेच. या सुलतानांना कुणाचीही पर्वा नव्हती. चतुर साबाजी अनंत नावाच्या एका चरित्रवान ब्राह्मण सरदाराला पूर्वी निजामशहानं नाही का हकनाक मारलं? तो तर असा थोर, पवित्र, निष्ठावंत पंडित होता की बादशहाची अखेरपर्यंत नम्रपणे त्याने सेवाच केली. शीलसंपन्न तर असा होता की एकदा त्याला भुलवायला गेलेल्या वेश्येनेही त्याला शरण जाऊन वंदन केलं होतं.
पण त्याच साबाजी अनंतावर व्याभिचाराचा खोटा आरोप ठेवून बादशहानं त्याला हत्तीच्या पायी दिलं. शहाजी राजांना हे आठवत होतं. ते विचार करीत होते, थोड्या मोठ्यांची अशी दाणादाण तर मग गोरगरिबांचं काय? त्यांचे दुःख सांगायला तोंड नव्हते, ऐकायला कान नव्हते. महाराष्ट्रात अशा हजारो जिजाऊ आपल्या भावा भावजाईसाठी आणि आईबापांसाठी टाहो फोडीत आहेत हे शहाजी राजांना दिसत होतं. जाधवरावांच्या हत्याकांडामुळे शहाजीराजे एकदम बिथरले. निजामशाही सोडली तरी मोगलशहा, आदिलशहा किंवा कुतुबशहा तरी कुठे चांगले आहेत? गुलामगिरी हेच साऱ्या दुखण्याचे मूळ आहे. म्हणून मूळ गुलामीलाच विटलेल्या शहाजीराजांनी एक भयंकर धाडसी बेत आखला. बंड. नकोच ती हुजरेगिरी, नकोच ती गुलामगिरी. हे सुलतान नकोत की जहागिरी नको. आपला मुलूक, आपले लोक, आपली मनगट, आपली तलवार, त्याच्यानिशी बंड पुकारण्याचा धाडसी विचार राजांच्या मनात उसळला. बंड, केवढी धाडसी कल्पना! बादशाही विरुद्ध बंड. आणि खरोखरच शहाजीराजे बंड करून उठले. ते यावेळी परिंड्यानजीक होते. तिथून ते संगमनेरास आले, तिथून पुण्यास आले. पुण्याची जहागीर मालोजी राजांच्या वेळेपासून त्यांच्याच ताब्यात होती. राजांचे वाडेही पुण्यात होते. हाच मुलूक स्वतंत्र बनला. 300 वर्षानंतर पहिला दिवस उगवला पुण्यात स्वातंत्र्याचा. शहाजीराजांनी पुण्याच्या भोवतीचा प्रदेश भराभर ताब्यात घेतला. हा प्रदेश होता विजापूरकर आदिलशहाचा. यावेळी सर्वत्र धामधूम उसळलेली होती. फौजांच्या घोडदौडी, लढाया आणि सगळं काही चालू होतं. राजांनीही एक असामान्य धाडस केलं होतं. त्यांच्यापुढे एक काळजी फार मोठी होती, ती म्हणजे जिजाबाईंची. उघड्या मुलखात तिला ठेवणं धोक्याचं होतं. या धामधुमीत आणि धावपळीत तिला कुठे ठेवावं हा मोठा प्रश्न होता. सुखरूप राहायला बळकट घरटं म्हणजे सह्याद्रीच्या खांद्यावरचा एखादा डोंगरी किल्लाच. राजांना झटकन एका बुलंद किल्ल्याची आठवण झाली. शिवनेरी, किल्ले शिवनेरी.
पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकातल्या पूर्वार्धाचा भाग 19 आज आपण ऐकलात. रसिक हो, आपल्याला हे पुस्तक अभिवाचन आवडतंय, भावतंय, ऐकावंसं वाटतंय हे आपण दिलेल्या कमेंट्सवरनं लक्षात येतच आहे. पण आपण आपल्या याविषयीच्या कमेंट्स, प्रतिक्रिया आम्हाला रेकॉर्ड करूनही पाठवू शकता. या पुस्तक अभिवाचनासाठी येणाऱ्या प्रतिक्रियांवर आधारित प्रतिसाद या विशेष कार्यक्रमात त्याचा नक्कीच समावेश केला जाईल. मग आता त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 9422255909. क्रमांक पुन्हा एकदा ऐका, 9422255909. तसंच तुम्ही ईमेलही करू शकता. त्यासाठी आमचा मेल ID आहे imagead27@gmail.com, imagead27@gmail.com. तेव्हा आपल्या प्रतिक्रिया रेकॉर्ड करून आम्हाला नक्की पाठवा. आम्ही त्याची आतुरतेने वाट बघतो आहोत. आणि आता जाता जाता रेडिओ जयंतचे दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी, त्याचं वेळोवेळी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी Radiojayant लाईक करा, शेअर करा आणि हो, रेडिओ जयंतच्या या यूट्यूब चॅनलचं सबस्क्रिप्शन फ्री आहे, तेव्हा लगेचच रेडिओ जयंतला सबस्क्राईब करा.